माननीय काकांचे आगमन इथं होत आहे. तर कोकळगावातील सर्व मतदार बंधू भगिनी लवकरात लवकर इथं उपस्थित राहायचे. सांगली जिल्ह्याचे पाणीदार नेते, टेंभू म्हैसाळ योजनेचे जनक माननीय संजय काका यांचा इथं आगमन होत आहे. सर्वांनी त्यांचं टाळ्या स्वागत करायचे.
सर्वांनी खुर्च्यांवरती बसून घ्यायचं आहे.
विचारांचे वारसदार सन्माननीय सुरजदादा चव्हाण यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं जोरदार स्वागत करा. आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे स्टार प्रचारक सन्माननीय सुरजदादा अमरदादा पाटील हे या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच या ठिकाणी उपस्थित बागवान पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, या ठिकाणी उपस्थित सर्वांचं स्वागत करतो.
तुमच्याकडनं मतं मिळवण्याचा प्रयत्न गेले 15 वर्ष या ठिकाणी होतोय. आता आपण ठरवलं पाहिजे. मगाशी सरांनी मगाशी सांगता सांगता सांगितलं की आम्हाला भावनेचं राजकारण नको आहे, आम्हाला विकासाचं राजकारण पाहिजे. 5 वर्ष आबा या ठिकाणी राज्याचे गृहमंत्री होते, उपमुख्यमंत्री होते. त्याच्या आधी तासगाव मतदारसंघ असताना पुन्हा 10 वर्ष ते, त्यातले 2-2.5 वर्ष ग्रामीण विकास मंत्री आणि 8-9 वर्ष म्हणजे 12 वर्षाचा कालखंड गृहमंत्री म्हणून आणि 3-3.5 वर्षाचा कालखंड ग्रामीण विकास मंत्री म्हणून त्यांनी काम केलं. मला आपल्याला विनंती करायची आहे की बाळासाहेब देसाई साहेबांचं तुम्ही सगळ्यांनी नाव ऐकलेलं आहे. ते थोडे दिवस या राज्याचे गृहमंत्री होते. पाटण विधानसभा मतदारसंघामधून ते प्रतिनिधित्व करत होते, तिथून ते आमदार झाले होते.
त्यांनी त्यांच्या कालखंडामध्ये हजारो मुलं पोलीस भरती केली. आता कोकळे गाव तसं मोठं आहे, या गावात ही पोलीस भरतीसाठी अनेक मुलं बसत असतील, बसली असतील, पण एखाद्या मुलाला त्यांनी पोलीस भरती त्यांनी केलं असं जर कोणी सांगितलं तर तुम्ही सांगितलेली शिक्षा घ्यायला आम्ही तयार आहे. यांना फक्त तुमची मतं पाहिजेत, आमदार व्हायचं, आमदार झाल्यानंतर पुन्हा मंत्रिमंडळामध्ये जायचं आणि आपली छबी, आपली प्रतिमा मीडियाच्या माध्यमातून राज्यभर झळकत ठेवायची आहे. तुम्हाला सगळ्या मंडळींना माहिती आहे की आपल्या घरामध्ये गोष्टी जाळं विणतो, बरोबर आहे का? विणतो का? त्या जाळ्या विणण्याच्या प्रकरणामध्ये काही वेळा गोष्टी त्यात अडकतो, तसं ते स्वतःच्या प्रतिमेत अडकलेले होते. आपला फायदा मतदारसंघासाठी काय, स्वप्नील भैयानं सांगितलं, कोणाला पोलीस भरती केलं नाही, कोणाला कसली मदत केली नाही, कुठल्या सरकारी कामामध्ये कोणाला नोकरीला लावलं नाही. या जाऊन सुद्धा एखादा मोठी हाताला काम काहीही त्या पद्धतीनं त्यांच्या हातून घडलं नाही. आणि मग आपल्या बेरोजगार युवकांच्या मुलाला हाताला काम कसं मिळणार हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आपल्या पुढे उभा राहतो. मला आपल्याला विनंती करायची आहे की या गावामध्ये सरकारने पहिल्यांदा म्हैसाळचं पाणी आणलं, म्हैसाळचं ते काम, बंदिस्त पाईपलाईन ती पुढे नेण्यासाठी आपण देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याकडून 2100 कोटी रुपये आणले. आणि या सगळ्या प्रकरणानंतर आपल्याला म्हैसाळ पूर्णत्वाला गेली, जतला पाणी नेलं, जतची योजना ती पूर्ण झाली, पुन्हा विस्तारित म्हैसाळ योजना आपण आता गेले 4 महिने काम करतोय. ह्या सगळ्या भूमिका आपण समजून घेणारी माणसं आहात. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याला टिंबू त्या बानुरगडच्या या सरकार, मी तुमचा सेवक आहे. मला खासदार केलं, खासदार केल्यानंतर ते माझं कर्तव्य आहे की माझ्या परिसरातल्या, माझ्या मतदारसंघातल्या शेतकऱ्यांना जरी राज्य सरकारकडून पैसे कमी आले तरी केंद्राकडनं पैसे आणून त्या योजना पूर्ण काम केलं. तुम्हाला माहिती आहे की या राज्याचे उपमुख्यमंत्री गृहमंत्री होते, बानुरगडचा बोगदा यांना पूर्ण करता आला नाही. काळे नावाचे कॉन्ट्रॅक्टर होते, ज्यावेळी रावसाहेब दानवे इथं आले, काय मला काही कळना, बरं आहे म्हणजे काय, जरा काहीतरी विचारपूस कर, पाणी आलंय का, पिकं काय आहे, ऊस कुठं जातोय, कारखाना बंद आहे, तुमची अवस्था काय. आम्ही काल दुपारी सरकार आम्ही बोरगाव वगैरे गावं करत येत होतो. सरकारने जरा बोरगावकरांना विचार, बंद आहे, ऊस कुठं घालताय? तर म्हटले सरकार सांगली कारखान्यामध्ये ऊस घालताना 32-33 कांड्याच्या पुढचा ऊस पाहिजे म्हणताय, आणि ऊसातलं पाणी आटल्याशिवाय रानाला पाणी बंद करायचं महिनाभर आणि मग ते ऊस नेणार, मग त्यांची रिकव्हरी वाढणार, आपलं टनेज मार खाणार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मग बाकीच्या टोळ्या आल्या, 11 टोळ्या कर्नाटकातनं, म्हटले खेपला किती जाते? तर म्हटले 2 टन. खरा आहे का खोटा आहे तुम्ही सांगा. म्हणजे मी म्हणतोय हे बघा, आमच्यात हिंमत आहे ना, आम्ही कोणाचे 2 पैसे आणत ना आम्हाला कोणाची भीती, पण तुमचं जातंय, तुमचं शोषण आहे, त्याच्यासाठी आमच्या आतड्याला पीळ पडतो. अरे दिवस रात्र राबताय, दिवस रात्र कष्ट करताय, खताचे दर काय, मजुरीचे दर काय, आणि त्यातनं पुन्हा कोणतरी असा डल्ला मारला तर काय शेतकऱ्याला ते परवडणार आहे का? तेव्हा या सगळ्या गोष्टी आपल्याला निश्चितपणानं प्रगतीपथावर न्यायच्या आहेत. काय केलं डोळ्यापुढे आणा आणि या सगळ्या गोष्टी डोळ्यापुढे आणून उद्याच्या 20 तारखेला या सरकारनं केलेल्या सगळ्या योजना डोळ्यापुढे आणा. लाडकी बहीण 1500 रुपये यायला लागले, ते 2100 करतोय, 7,500-7,500 हजार एका एका आपल्या लाडकी बहिणीच्या माध्यमातून त्यांना मिळायला लागले. एका घरात 2-3 जर महिला असतील, लाडकी बहीण असेल तर त्या पद्धतीने चांगले पैसे येत आहेत. आता ते 2100 करण्यानं वर्षाला 25,000 येणार आहे. मगाशी सूरज चव्हाण येऊन गेले, त्यांनी सांगितलं 6,000, 8,000 आणि 10,000 लाडका भावाला हे पैसे यायला लागलेत. अहो साधा सगळ्यात शेतकऱ्यांच्या दृष्टीनं महत्वाचा प्रश्न समजून घ्या की 3च्या, 5च्या, 7.5च्या HP पर्यंतची सगळी बिलं मागची माफ झाली. कुणाला नाना 70,000 बिल होतं, कुणाचं 80,000 होतं, कुणाचं 50,000 होतं, ती बिलं सगळी शून्य झाली आणि पुढे 5 वर्ष बिल आपल्याला येणार नाही. हे सगळे बिलं सरकार भरणार आहे. मोठा निर्णय आहे आणि आपण आठवण ठेवणारी माणसं आहोत. ज्यांना आपल्याला मदत केली त्या सरकारच्या बाजूने आपल्याला राहिलं पाहिजे. तेव्हा उद्याच्या 20 तारखेला या सगळ्या गोष्टी डोळ्यापुढे आणून काम करणारा माणूस कोण, हक्काचा माणूस कोण. आणि मगाशी बोलता बोलता मला वाटतं कुणी सांगितलं की एक, हा सतीश रावनी, एक मत 2 आमदार. अहो आता म्हणजे आपल्याला आपला विकास डबल गतीनं गतिमान होणार आहे. तेव्हा आपण निश्चितपणानं घड्याळासमोरचं बटन दाबून उद्याच्या 20 तारखेला बहुमतानं तुम्ही विजयी करा. या गावातून मोठं मताधिक्य द्या, एवढी आपल्याला आग्रहाची कळकळाची विनंती करतो आणि पुढच्या रांजणीच्या सभेला जाण्याची परवानगी मागतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.